आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली karjat तालुका शिवसेनेची बैठक संपन्न. बुधवार दिनांक 20 मार्च रोजी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात बाळासाहेब भवन karjat येथे संपर्क कार्यालयात ही बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान तालुका प्रमुख संभाजी जगताप आणि जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांनी निवडणुकीच्या नियोजनासंदर्भात सूचना केल्या. महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरं जाणार असून महायुतीच्या तीनही प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी अहोरात्र काम करत आहेत. यापुढील लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य हे karjat-खालापूर विधानसभा मतदारसंघातून मिळेल अशी मला खात्री आहे, असं म्हणत यापुढे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे अशा सूचना आमदार महेंद्र थोरवे यांनी बैठकीदरम्यान केल्या. या बैठकीत रत्नाकर कोळंबे यांची shivsena raigad जिल्हा सचिवपदी आणि संतोष भोईर यांची raigad जिल्हा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. दरम्यान karjat तालुका आदिवासी सेलच्या विविध नियुक्त्यासुद्धा जाहीर करण्यात आल्या.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.